नमस्कार, सत श्री अकाल, जय मसीह की. सगळेजण कसे बरे असतील. तर आज मातृपितृ दिन दिन आहे. तो दि दिवस पहिले होऊन गेलेला आहे, पण चौदा ऑगस्ट ह्या दिवशी हा आमच्या गावामध्ये साजरा केलेला आहे. तर त्याचाच तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. तर चला चालू करूया.
डेन व जेनेट डिसोजा,
गुलाबाचे फुलं देत आहेत, कारण आज मातृपितृ दिन साजरा करत आहेत.
ब्रँडन व भाविका मुनीस.
आजची तारीख आहे चौदा August.
झालं. Thank you. Happy parents day सगळ्यांना.
आता स्नॅक्स वाटण्यात येईल.
वाटप करत आहेत आता. आपल्या गावातलीच मंडळी आहे सर्व.
सच है कि भगवान है ये मग.
त्यामध्ये आम्ही आमची मनाची वार्ता सांगितले.
तर आम्ही यूथनी एक ओपनिंग कोरस सजविलाय, ते आम्ही आता सादर करीत आहोत.
एनान जोकीमची सोकरी मरिया आयली जवया. साखरपुरा तिचा बांधिला ज्याशी तो होता योसेफ नावान. पुंदे बापाचा तो निरोप तिला दिला गॅब्रियल देवदूतान. क पवित्र आत्म्याशी देवबापाचा पूत जन्मेल तुझे उदरान.
तिचा नाही सबन तो आयला रेली सदा पावित्र्यान. होकार देऊन तरी बोलली हो दे देव बाप्पाची इच्छे परमान. न दुनियेचा तारणारा जेजूस राजाला हल्ल तिनी दुनियान. जन्मापासून मरे पाव सदा उभी रेली त्याचे सांगातान.
मरता मरता जेजूस राजानी तिला आपलेसाठी दिली. पवित्र ऐकवारी मारिया ती जायली आपली माऊली. पुरीला तिचे नाही माती लागली, तिला जिद्दी स्वर्गात घेतली. देवबापाचे सदन आज्ञेन रेवून ती स्वर्गाची राणी जायली.
जेजूसने आपली मदींचा पूल बनवून हाय उभी ती रेलेली. मध्यस्थीनी म्हणून पर्यंत पोचिते मागणी आपली. नमनपणान दये ती काकलुतीशी भरलेली. काळ्या पोतीचे जे रडत गेले त्यांची आस्वतीनी पुशिली.
मरता मरता जेजूस राजाने तिला आपलीसाठी दिली. पवित्र ऐकवारी मारिया ती जायली आपली राणी. पुरीला तिचे माती लागली, तिला जिद्दी स्वर्गात घेतली. देवबापाचे सदन आज्ञे देऊन ती स्वर्गाची राणी जायली. जेजूसनं आपली मदींचा पूल बनून आई उभी ती रेलेली. मदस्थिती बनून त्याचे पर्यंत पोचिते आपली मागणी. नमनपणान दयमये ती काकलुतीशी भरलेली. पाया पतीचे जी रडत गेली, त्याची आस्वतीने पुशिली. मरियेने तिचे आईस बापाचा तो केला सद सन्मान. न ना तू जेजूस राजा ठेव दिला त्याला मान. याच कारणी ॲना जोकिमचा संयोग गाजतय सारे दुनियान. गावोगावान देवनो देवनी ज्याला मातृ पितृ दिन बोलतात. बसलेली पोरं या दिवसाचा महत्व ठेवा सद ध्यानात. मयेशी वागा बोला.
जन्मापासून आपले सुखाच्याच खाली विचारती करतात, झाडासारखी सावली आपल्याला देतात ती उभी रेऊन निमरान.
मातृ पितृ दिनाचे दिवशी मानिता तुमचे आभार. मयेचे शब्दांचा हार घालून गल्यान करता तुमचा सत्कार. दुनिया आम्हाला दावरिली तुम्ही तुमचे आमाव उपकार. कात्र्यांच्या वाना बनून पायान घालून तुमचे तरी नाही फिटणार.
मारिया माऊली जेजूस दुनेचा तू तारणार. आजी आजूस आज बापासाठी आज करता आम्ही लजार. बरी हयात मी लावी तुम्हा उघडा कृपेच तुमचे दार. आज पावते जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार.
मातृ पितृ दिनाचे दिवशी मानिता तुमचे आभार. मयेचे शब्दांचा हार घालून गळ्यात करता तुमचा सत्कार. दुनिया आम्हाला दावरिली तुम्ही तुमचे आमाव अनुपकार. कात्र्यांच्या वाना बनून पायात घालून तुमचे तरी नाही फिटणार. आना जोखीमचे अरिया माऊली जेजूस दुनेचा तू तारणार. आजी आजूस आज बापासाठी आज करता आम्ही लजार. बरी हयात मी लावी त्यांना उघडा कृपेच तुमचे दार. आज पावत हाय जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार. आज पावते जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार. आज पावते जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार. आज पावते जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार. आज पावते जायले आमचे उद्या आम्ही वाहू त्यांचा आधार.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल ना? तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.